नवी मुंबईत करावे गावातील एका 15 वर्षीय मुलाने आत्महत्या केल्याची घटना काल सोमवारी आपल्या लक्षात आली अध्यक्ष महोदय. दर्शील पाटील अशा विद्यार्थ्याचं नाव आहे. दर्शीलला 10वी शिकत होता. मध्यरात्री रविवारी तो गपचूप घरातून बाहेर पडला आणि करावे गावातील तलावात उडी मारून त्यांनी आत्महत्या केली. दुसरा विद्यार्थी साहेब अध्यक्ष महोदय, नेरूळ सेक्टरमध्ये 16 येथे राहणाऱ्या नववीतील विद्यार्थ्यांनी घरातल्या चादरीचा फास लावून राहत्या घरात कोणी नसताना आत्महत्या केली. बांबूने विद्यार्थिनीला मारहाण केली, तो एक गुन्हा दाखल झाला. घनसोली येथे शकील अन्सारी नावाची महिला खाजगी शिकवण घेत होती. सना नावाच्या एका विद्यार्थीला गणित सोडवताना आलं नाही म्हणून मारहाण केली अध्यक्ष. या सगळ्या घटना मागच्या अलीकडच्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्येच्या घटना लक्षात घेता या अत्यंत गंभीर आहेत अध्यक्ष महोदय. काय होतं की मानसिक मुलं आता फार तणावात जायला लागली. सकाळी 7 वाजता शाळा सुरुवात व्हायला लागली. अनेक दिवसापासूनची मागणी होती शाळेचं शेड्यूल हा बदलला पाहिजे, संध्याकाळी 10 ते 5 असावा. सकाळी 7ला असतं, ट्युशन चालतात, मुलांची केवळ 5 तासाच्या पलीकडे झोप होत नाही. मुलांना साधारणतः 8 ते 10 तास झोप अनिवार्य असते आणि अशा परिस्थितीमध्ये शाळेच्या वेळा बदलण्यासाठी शासनाकडे या संदर्भातली चर्चा झाली, विचारणा झाली अध्यक्ष महोदय. अत्यंत ही गंभीर घटना आहे आणि सर्वसाधारणपणे कोणत्याही लहान मुलामध्ये मधुमेह, रक्तदाब, हृदयविकारासारखी घटना आता लहान मुलामध्ये आपल्या सगळ्यांना दिसत आहेत अध्यक्ष महोदय. माझे शासनाला या निमित्तानं विनंती आहे की एखादा प्रस्ताव असा आणावा, हे कुठेतरी झालं पाहिजे, एक धोरण म्हणून स्वीकारलं पाहिजे, नाहीतर या लहान मुलांचा मोठ्या प्रमाणामध्ये असा बळी जाताना आपल्याला दुर्दैवानं बघायला मिळतो अध्यक्ष महोदय. या सर्व बाबीचा परिणाम मुलाच्या मानसिक आरोग्यावर होताना आपल्याला दिसतोय. म्हणून या आत्महत्येसारखे टोकाचं पाऊल हे सगळे विद्यार्थी उचलत आहेत. या संदर्भामध्ये चर्चा व्हावी किंवा मार्ग निघावा.